लातूर शहरातल्या प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी वाचला समस्यांचा पाढा. गेल्या सात वर्षापासून लातूर शहर महानगरपालिकेवर प्रशासक असल्यामुळे शहरातील प्रभागात कोणत्या समस्या आहेत ज्या अद्यापही सुटल्या नाहीत याविषयी एकमत डिजिटलच्या माध्यमातून दररोज एक प्रभाग व समस्या यावर विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून आज प्रभाग क्रमांक दोन मधील समस्या व अडचणींचा आढावा घेण्यात आला आहे. या प्रभागात गेल्या अनेक वर्षापासून रस्तेच झाले नाहीत, तसेच नाला नसल्याने घराभोवतीच घाणीच्या पाण्याचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे दुर्गंधी आणि आजार जडत असून अशा अनेक समस्यांचा पाढाच प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांनी वाचला आहे. पाहुयात प्रभाग क्रमांक दोन मधील नागरिकांचा संताप आणि समस्या.
तीस वर्ष झालं राहतो आम्ही इथं. रोडचा कसलाच रोड आला नाही आम्हाला इकडं. रोड नाही, पाण्याची सोय नाही, रोडची सोय नाही. कचऱ्याची गाडी येते पण गाडी बी थांबत नाही दारासमोर. हे रोड बारी काय म्हणते, मोठा लेट रोड असून थांबत नाही गाडी बी.
बरं. काय मागणी आहे आता?
रोड होवं, पाणी होवं.
आता नगरसेवक गेल्या सात वर्षापासून नगरसेवक नाही तर महापालिका चालू लागले, येणाऱ्या नगरसेवकाने काय करावं?
हं. रोड, नाल्या, पाणी सगळ्याची सोय केली तरच आम्ही बी मतदान देणार, नाही तर नाही देणार.
का ना आम्हाला पाणी पाहिजे, टाकीची पाईपलाईन पाहिजे आणि रोड चांगले पाहिजे. दोन्ही पण रोड खराब झालेत आमचे.
किती वर्षापासून?
पंचवीस वर्ष झालं. हे इकडे केलं तर हो का असलं खराब झालं रोड. दोन्ही बी ना रोड केलेले आहेत.
हं.
हम्म. इथं काय मुरुम अं, हे हांतरून टाकलं, हे बी गेलं सगळं खराब झालं. हो का इकडे सिमेंट रोड केलं तर ते बी खराब झालं.
बर.
हम्म. रोडा पाहिजे आणि पाणी पाहिजे, दुसरं काय नाही आम्हाला. लाईटीची सोय आहे सगळी आहे.
मग आता एवढ्या वर्षापासून राहता, गावात राहिलेलं वाटत का शहरात राहिलेलं वाटत?
हम्म. गावात राहिल्यावानीच वाटलं आलंय, शहरात कुठलं.
हम्म.
या वार्डामध्ये हे प्लॉट आहे हमीद बागवान, हातीनगरचे वकील. आणि या प्लॉटमध्ये आसपासच्या परिसरामधले जे लोक आहेत तिथले रहिवासी, ह्या लोकांनी एवढा कचरा इथं टाकून घाण केलेला आहे. त्यांना समजावून सांगितलं ह्या वकिलाला, तरी ह्या वकिलाला कळना गेले. कारण ह्याला सांगितलं येते त्यांनी साफसफाई करतात, निघून जातात, परंतु ऑब्जेक्शन काही घेत नाहीत.
महानगरपालिकेचे लोक येत नाहीत का इकडे?
आणि विशेष म्हणजे ह्या लोकांना किती बी सांगितलं तर लोक म्हणतात तुम्हाला काय करायचे, तुमचा प्लॉट आहे का तुमच्या बापाचा आहे का, आणि म्हणजे वाकडे तिकडे बोलतात, ते भांडणं करतात. म्हणजे रोजिकाचे कुठले भांडणं घ्या लोकांचे. आणि ह्यांना सांगितलं, घरी जाऊन सांगितलं, समजायला तरी ह्यांना वकिलाला कळना गेले. आणि भरपूर इथल्या रहिवासी लोकांनी जाऊन सांगितले की बाबा इथं कचरा टाकायला तुम्ही प्लॉटवर काहीतरी शेड मारा, हे करा ते करा, तरी पण त्या बागवान वकिलाला काही समजना गेले. ते पण का ऑब्जेक्शन घेण्या गेले आणि ह्या दुर्गंधीचा वास भरपूर पसरला आणि त्याच्यानं आमचे लेकरं बिमार पडलेले, डेंग्यू मलेरिया ह्यासारख्या बिमाऱ्या होऊ लागल्यात. आणि ह्यांना कसं आहे सांगितलेलं कळणार तरी आमची एवढीच विनंती आहे की बाबा ह्या सदरील प्लॉटचं काहीतरी आयुक्तांनी म्हणजे नियोजन करावं ह्याचं.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये ज्या पाच वर्षामध्ये काँग्रेसचे चार नगरसेवक असताना सुद्धा या प्रभागामध्ये नागरिक कसली सुविधा, नागरी नागरी सुविधा नाही. नाल्याचा प्रश्न आहे, रोडचा प्रश्न आहे. कुठल्याही काँग्रेसच्या नगरसेवकानं पाच वर्ष कसलंही काम या प्रभागामध्ये, या भागामध्ये गोरगरीब लोकांसाठी कसलंही काम केलेलं नाही. आणि प्रशासक लागून तीन वर्ष होऊन गेली, पण प्रशासक लागल्यावर सुद्धा प्रशा आठ वर्ष झाले या प्रभागातल्या जनतेला आठ वर्ष प्र प्रशासकच आहे असाच प्र सगळ्याला समज या लोकांचा झालेला आहे. निश्चितपणानं या भागामध्ये राहणाऱ्या नागरिकांना नाले असेल, रोड असतील, कचरा असेल, आरोग्याची सेवा असेल, कुठल्याही सुविधा शासनाकडून मिळत नाहीत. आणि या निष्क्रिय नगरसेवक म्हणून हे चार पाच वर्ष
येणाऱ्या नगरसेवकांना काय अपेक्षा आहे?
येणाऱ्या नगरसेवकांना नगरसेवकाकडनं या भागाचा सर्वांगीण विकास कसा झाला, कसा करता येईल या माध्यमातून येणाऱ्या नगरसेवकानं या भागामध्ये काम केलं पाहिजे, जेणेकरून या भागाचं विकास, प्रथम विकास हा त्यांच्या मनामध्ये ध्येय असलं पाहिजे. निश्चितपणानं ते जर ध्येय घेऊन येणारे नगरसेवक मग कुण्याही पक्षाचे असतील, त्या नगरसेवकानं जर या प्रभागाचा विकास केला तर निश्चितपणानं या भागातली जनता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा टाकेल. आणि या भागातल्या सर्व जनतेला माझी विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून की जो माणूस या भागाचं काम करेल, जो भाग या भागाचा विकास करेल, त्या नगरसेवकाच्या पाठीमागं, त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं मतदान रूपी आशीर्वाद देऊन या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या जनतेनं आशीर्वाद द्यावे एवढंच.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.